हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी तुम्हाला एक गुरुमंत्र सांगणार आहे. आपले सर्वांना आपले घरात समृद्धी, भरभराट पाहिजे असं वाटते ना? मग आपण आजपासून हे करायचं. आणि मी तुम्हाला शेवटी एक गोष्ट सांगणार आहे, आजच्या आत ती करायची आणि तुम्हाला काय फरक पडतो तर पण मला सांगायचं. त्यामुळे आपल्या सर्वांना घरात आनंद, शांतता, भरभराट, समृद्धी हे सगळं पाहिजे असं वाटते. मग आपण काय करायला पाहिजे? तयार आहात ना करायला? हां, तर ताबडतोब चालू करायचं. हां, पहिलं गोष्ट म्हणजे नको त्या गोष्टी काही ठेवायच्या नाहीत. आता पहिल्यापासून मी घेते. तुम्ही पैसे साठवून ठेवत असाल तर आपण ठेवतो काहीतरी पैसे, जुन्या नोटा ठेवायच्या नाही. तुम्ही बँकेत गेल्या वेळा कॅशरला विचारा, कॅशर तुम्हाला नव्या नोटा देईल बदलून. त्याला सांगा मला पाहिजे ठेवायला, मला नव्या कोऱ्या नोटा दे, ते देतात. आणि घरात आपण ठेवतो साठवून पैसे, प्रत्येकजण ठेवतो, आपण बायका तरी ठेवतोच. त्या नव्या कोऱ्या नोटा ठेवायच्या, जुन्या नाही. ओके. आता दुसरी गोष्ट, आपले कपडे, आपण नको असलेले कपडे, फाटलेले, जुने झालेले, विटलेले हे सगळे ठेवतो नाही. द्या कोणाला तरी, फेकून द्या, काहीही करा. किंवा आमच्याकडे ते माणुसकीची भिंत म्हणून आहे, आम्हाला नको असलेल्या वस्तू, काही भांडी असू देत, कपडे असू देत, बॅग असू देत, काही तिथे नेऊन ठेवतो, जे कोणाला हवे ते उचलून नेतो. असं काहीही करा, पण जुन्या गोष्टी, नको त्या गोष्टी घरात ठेवायच्या नाहीत. इवन आपलं फर्निचर वगैरे आपण नवीन आणल्यावरही जुनं ठेवतो, नाही. हवं ते विका कोणालाही, विकत घेणारा भेटला तर विका, हरकत नाही, कोणाला देऊन टाका, काही करा, पण नको त्या गोष्टी बिलकुल घरात ठेवायच्या नाही. हे का माहिती आहे का? प्रत्येक वस्तूला वस्तूबरोबर एनर्जी असते.
ती एनर्जी आपण वापरून झाल्यावर संपून जाते. मग ती वस्तू म्हणजे त्याला काही एनर्जी नाही आहे, समृद्धी नाही आहे, फ्लो नाही आहे, त्यामुळे तर फेकून द्यायचं. आणि स्वतः कसं राहायचं? कायम छान वेल ड्रेस्ड, व्यवस्थित राहायचं. घरात असलं तरी कुठलं तरी मळकट बिळकट वापरायचं नाही. काही बायकांचं मी बघितले, हात का नाही साडीला गाऊनला पुसतात, ते पुसलेल्या ठिकाणी असं दिसते नाही. टवेल ठेवा ना, त्या टवेलला हात पुसा तुम्ही. त्यामुळे स्वतः पण व्यवस्थित छानपैकी राहायचं आणि घरात नको त्या वस्तू आत्ता आज ताबडतोब आपण काय करतो, कधीतरी लागेल कधीतरी लागेल म्हणून ठेवतो आणि ॲक्च्युअली कधीच लागत नाही ती वस्तू. त्यामुळे तुम्ही एवढं करा, तुम्हाला वर्षभर ती वस्तू लागलेली नाही ते ती फेकून द्या आणि नवीन आणा ते जागी. एवढंच नाही तरी आणि एक गोष्ट करायची आहे जी मी करत होते माझे काळी, आपलं अरेंजमेंटसुद्धा रूमचं बदलत जावा. 2-4 महिन्याने कपाट काढून तर दुसऱ्या बाजूला ठेवा, तुमचे सोफा दुसऱ्या बाजूला ठेवा, सगळं तुमचं अरेंजमेंट, डायनिंग टेबल तिथे होतं तिथून काढून दुसरीकडे ठेवा, असं अरेंजमेंट आपले रूमचं घराचं बदलत जावा. ह्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, फ्रेश एनर्जी येते. हां, आणि कायम राहायचं, श्रीमंतांसारखं राहायचं. डिसिप्लिन पण रिच डिसिप्लिन ठेवायची. आपल्याला समृद्धी पाहिजे ना, नको त्या गोष्टी एक ते दान करा, विका, काही करा. समृद्धी कशात आहे? समृद्धी एक प्रकारचं प्रवाह आहे. तर त्यामुळे हे आपण कायम ठेवायला पाहिजे. ह्याचे शिवाय का नाही कुठली तुम्हाला दुःख देणारी वस्तू ठेवायची नाही. सपोज आपले प्रियजन कोणी सोडून गेलेला आहे आपल्याला, किंवा कोणाचं ब्रेकअप झालेलं आहे, लग्न मोडलेलं आहे, तेव्हाच ती रिंग असेल, काही असेल, असलं काही ठेवून घेऊ नका. भावनात्मक होऊ नका. फोटो असतील, जुने पत्र असतील, तुम्हाला दुःख देणारं का म्हणजे तुम्ही ते दुःखात जाता, त्या पास्टमध्ये जाता, असलं सगळं फेकून द्यायचं. म्हणजे आपली मानसिकता पण आपण फ्रेश ठेवायची आणि नवीन गोष्टींना आमंत्रण द्यायचं, नवीन गोष्टी आणायच्या घरात, जुन्या द्यायच्या, बदलायचा. अहो, शेवटी आपण हे सगळं मिळवतो कोणासाठी? आपल्यासाठीच आहे ना. आपण त्याचा उपभोग घेतला नाही ते कोण घेणार आहे? आपल्याला विकास पाहिजे, ते विकासाचे प्रक्रियेत आपण भाग घ्यायला पाहिजे. विकास कधी होतो? जुनी गोष्ट जाते, नवीन गोष्ट येते, तेव्हाच विकास होतो. Am I right? आपण डेव्हलपमेंट म्हणतो, India is a developing country म्हणतो. डेव्हलपमेंट ह्याचा अर्थ काय आहे? जुन्या गोष्टी जातात, नवीन गोष्टी येतात. कित्येक लोकांचं मी बघितलं, अगदी जुने गोष्ट नाही, ती माझी आठवण आहे अमुक तेव्हा आमच्याकडे. अहो, तुम्ही तुमचे गरिबीची आठवण म्हणून तर ठेवता का? काही लोक ठेवतात. तसं ठेवलात की गरिबीच राहणार ना, आनंद कसं येणार तुमचेच? त्यामुळे नको, त्या गरिबीच्या आठवणीसुद्धा नकोत तुम्हाला, दुःखाच्या आठवणीसुद्धा नकोत. आज तुम्ही सुखात आहे, आनंदात आहे, श्रीमंत आहात. त्यामुळे पहिलं आपलं राहणीमान बदला, चांगले कपडे घाला, व्यवस्थितपणे राहा, चांगलं खावा, चांगलं प्या, छान राहावा, आनंदात राहावा, सुखानं राहावा. अनावश्यक न वापरणाऱ्या गोष्टी कधीतरी लागेल, कधीतरी लागेल म्हणून ठेवायचं आणि कधीच लागत नाही तर नुसतं धूळ खात पडते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी फेकून द्यायच्या. इवन किचनमध्ये असं करायचं, नको ते जुने डबे बिबे आपले मोलकरणीला द्या, कोणालाही द्या, नको असलं की फेकून द्या, नवीन आणा, ठेवत जावा. बघा आपल्याला किती फ्रेश वाटते. आता आज तुम्ही एक काम करायचं आहे, कुठलाही नको असलेला घरातली रद्दी असेल, भंगार असेल, नको असलेला सगळं देऊन टाकायचं आहे. आणि ती खोली म्हणा, ती जागा म्हणा, ती गॅलरी म्हणा, स्वच्छ करून ठेवायचं आहे. नको तर सगळा भंगारवाल्याला बोलवा, रद्दीवाल्याला बोलवा, देऊन टाका सगळं. रद्दी असेल, काही कुठलीही गोष्ट, ती जागा दिल्यावर स्वच्छ केर काढून धुवून स्वच्छ करून ठेवायचं आहे. तुम्हाला बघा तुमचे एनर्जीमध्ये फरक पडतो का?
किंवा दुसरी गोष्ट नाही, तुम्ही म्हणाल आमच्या घरात रद्दीबिद्दी काही ठेवत नाही, आम्ही काही फेकून दिलेलं आहे, ठीक आहे. छान राहायला लागा, चांगले स्वच्छ कपडे, छान कपडे घालायचे, व्यवस्थित राहायचं, व्यवस्थित क्लीन सगळं स्वयंपाकघरसुद्धा नको असलेला काही ठेवायचं नाही. आपल्याला लागते तर ठेवायचं, व्यवस्थित छान स्वच्छ ठेवा. तुमचे मनात फरक पडतो का बघा आणि मला सांगा, फरक पडतो. आपण खूप जणांची आपल्याला माहीत आहे, सवय असते, कधीतरी लागेल, कधीतरी लागेल, नुसतं ठेवायचं, धूळ खात पडते तर आपण वापरत नाही, असं करायचं नाही. स्वच्छ ठेवायचं. आपल्याला एनर्जी पाहिजे, आपल्याला समृद्धी पाहिजे, आपल्याला भरभराट पाहिजे. मग नको त्या सगळ्या गोष्टी दान करा, विका, फेकून द्या, काही करा, पण हव्या एवढ्या गोष्टी घरात ठेवा आणि बघा केवढा फरक पडतो तो. अच्छा, have a good day.